इतिहास नेहमी विजेत्यांच्या दृष्टीने लिहिला जातो, पण पराभूतांचा आवाज कधी ऐकला जातो का? आपल्याला सांगितलं गेलंय की दुर्योधन हा खलनायक होता, अहंकारी होता, क्रूर होता आणि अन्यायी देखील होता. पण खरोखरच तो तसा होता का? चला बघूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Mandal Aabhari. दुर्योधन कौरवांचा ज्येष्ठ पुत्र होता, हस्तिनापुराच्या सिंहासनाचा खरा वारसदार. पण जन्मल्यापासूनच काय माहिती त्याला बाजूला सारलं गेलं, कारण तो धर्मराज नव्हता म्हणून. Mahabharat तील आदी पर्वात स्पष्ट उल्लेख आहे की धृतराष्ट्र अंध असल्यामुळे त्याला राजा बनवलं गेलं नाही. पण मग त्याचा पुत्र असण्याचा दोष दुर्योधनाचा कसा? धृतराष्ट्राच्या मनात कायम ही वेदना होती की तो जन्मतःच राजा होऊ शकला नाही आणि त्याचा परिणाम हा दुर्योधनाच्या आयुष्यावरही झाला. भीम आणि कौरव आता यांच्यातील संघर्ष हा सुरुवातीपासूनच होता. खेळाच्या नावाखाली दुर्योधन आणि त्याच्या भावांना नेहमी पाडलं जायचं. विशेषतः Mahabharat त उल्लेख आहे की भीम लहानपणीच कौरवांना नेहमी मारहाण करायचा. भीमाने त्यांना जखमी केलं, त्यांचा उपहास केला आणि त्यांना नेहमी कमी लेखलं. पण दुर्योधनाने हे सहन केलं. पण त्याने मनाशी आता ठरवलं की हा अन्याय यापुढे कधीही सहन करायचा नाही. कर्ण एक सूतपुत्र. सूतपुत्र म्हणजे सारथ्याचा पुत्र. समाजाने त्याला योद्धा म्हणून नाकारलं, पण दुर्योधनाने त्याला खरं ओळखलं, त्याला अंगराज देखील बनवलं. Mahabharat त द्रौपदी स्वयंवर प्रसंगात स्पष्ट आहे की जेव्हा कर्णाला भाग घेण्यास नकार दिला गेला तेव्हा दुर्योधनाने, फक्त दुर्योधनाने त्याचा अभिमान जपला. आणि ही मैत्री स्वार्थासाठी होती की खरंच एक समानतेचं प्रतीक होतं. म्हणजे ज्या जगात जातीपातींनी माणसं ठरवली जात होती तिथे दुर्योधनाने समानतेचा विचार केला होता. पण त्यालाही अहंकार म्हणूनच पाहिलं गेलं. त्याने कर्णाला फक्त एक मित्र नव्हे तर एक बंधूप्रमाणे मानलं. अंधाच्या मुलाला मी वरमाला कधीही घालणार नाही, हे शब्द तुम्हाला सामान्य वाटत असावे तो, पण त्या एका वाक्याने फक्त दुर्योधन नव्हे तर त्याच्या पित्यालाही अपमानित केलं गेलं. Mahabharat तील सभापर्वात उल्लेख आहे की त्यावेळी जो शांत राहिला त्यावेळी तो शांत राहिला, पण प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते ना हो. म्हणजे त्याने ज्यावेळी उत्तर दिलं तेव्हा त्याला दुष्ट म्हणून ठरवलं गेलं. आता त्याचा संताप हा चुकीचा होता का? हा प्रश्न आजही विचारला जाऊ शकतो बरं. म्हणजे त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा आरोप हा द्रौपदी वस्त्रहरणाचा. पण यात खरी चूक कोणाची? पांडवांनीच तिला जुगारात गमावलं ना, पण दोष मात्र आला दुर्योधनावर. आता सभापर्वात स्पष्ट उल्लेख आहे की दुर्योधनाच्या आदेशाने वस्त्रहरण झालंच नाही, तर दुर्योधनाने फक्त पांडवांच्या दुर्बलतेचा उपहास केला. धृतराष्ट्राने शेवटी द्रौपदीची आबरू वाचवली. मग दुर्योधन खरंच इतका क्रूर होता का?
Mahabharat च्या युद्धात तो शेवटपर्यंत लढत राहिला. त्याने एकही नियम मोडला नाही. पण त्याच्या शत्रूंनी, भीमाने त्याच्या मांडीवर गदा मारली, नियमानुसार निषिद्ध वार. म्हणजे द्रोण पर्वात स्पष्ट सांगितलं आहे की गदायुद्धाचे नियम मोडल्यानेच दुर्योधनाचा पराभव झाला. आता हे खरंच धर्मयुद्ध होतं का, की एका बाजूच्या विजयासाठी आखलेलं रणांगण? त्याच्या बाजूने अनेक राजे होते, कारण त्याचा स्वभाव मुळीच असा नव्हता की तो केवळ शत्रुत्वाने राजकारण करेल. पण तरीही तरीही तो इतिहासात पराजित म्हणूनच ओळखला जातो. आता भीमाच्या गदाघाताने दुर्योधन रणांगणात कोसळला. सर्व त्याला हसले, त्याचा अपमान केला, पण त्याने त्याने शेवटपर्यंत हार मानली नाही. तो जमिनीवर पडला असला तरी त्याच्या मनात एक गोष्ट स्पष्ट होती की मी पराभूत झालेलो नाही. Mahabharatातील स्वर्गारोहण पर्वात उल्लेख आहे की दुर्योधन मरणानंतर थेट स्वर्गात गेला, कारण त्याने जे युद्ध केलं ते त्याच्या दृष्टीने धर्मासाठीच होतं ना. श्रीकृष्णाने स्वतः सांगितलं होतं की जो वीर कर्तव्यासाठी लढतो तो नक्कीच स्वर्गाला जातो. यमराजाच्या दरबारातही त्याला योग्य सन्मान मिळाला. तिथे त्याला ना अपमान ना उपहास, फक्त वीरगतीचा सन्मान मिळाला. आता प्रश्न हा आहे की इतिहासाने दुर्योधनाला खलनायक ठरवलं, बरोबर? पण आपण त्या इतिहासाच्या बाहेर पडून सत्य पाहायला तयार आहोत का? कारण इतिहास हा नेहमी एका बाजूने लिहिला जातो, पण सत्य मात्र कायम दोन्ही बाजूंचं असतं. आपणही त्या दुसऱ्या बाजूला समजून घ्यायला हवं, नाही? यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इतिहासातील पात्रांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत Mandal Aabhari आहे. धन्यवाद.